लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता हा जमा झालेला आहे. 1500 रुपये हा प्रत्येक लाडक्या बहिणीला हप्ता देण्यात आलेला आहे. परंतु त्याचबरोबर अनेक बहिणींचे नावंसुद्धा वगळण्यात आलेले आहे, कारण शासनाला असं आढळून आलेलं आहे की बऱ्याचशा सरकारी कर्मचारी महिला किंवा ज्यांच्याकडे गाड्या आहेत, ज्यांचे नवरे चांगल्या इन्कम टॅक्स वगैरे भरतात, त्या महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यामुळे सातत्यानं छाटणी ही चालूच आहे. आणि दुसरी गोष्ट की काही काही महिलांना KYC, काही काही महिलांचे KYC केलेले अकाउंट नाही आहे, तर बँकेचं जे खातं आहे ना ते KYC केलेलं नाही आहे किंवा परत आपल्याला कधी कधी KYC करायला लावतात, रिन्यू करायला लावतात ती KYC, तर ती केलेली नाही आहे आणि त्यामुळे सुद्धा अनेक महिलांचे जे पैसे आहेत ना ते आता पुढच्या महिन्यापासून येणार नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्या योजनेचा लाभ घेत असाल, ladki bahin yojana चा लाभ जर घेत असाल तर तुम्ही तुमचं अकाउंट KYC केलेलं आहे का, त्याची KYC active आहे का नाही हे नक्की तपासून बघा. आणि जर तुमची KYC नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या होम ब्रांचला जाऊन किंवा होम ब्रांचला जाऊन तुम्ही ती KYC update करा, KYC करून घ्या. तर आता सध्या म्हणजे शासनानं हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या महिलांची KYC नाही आहे त्या महिलांनी लवकरात लवकर KYC करून घेणे, अन्यथा जर हप्ता यायचा बंद झाला तर परत आपल्याला फॉर्म भरायचा, परत त्या योजनेचा लाभ घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी अवघड होऊन जातील. त्यामुळे आपली KYC आहे की नाही, आपण व्यवस्थित आपला फॉर्म तिथे जमा आहे की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट की काही काही महिला आता ज्यांना हप्ता येण्याचं बंद झालेला आहे तर त्या ज्या म्हणजे निकषांमध्ये बसत नाही, परंतु खरं जर पाहिलं तर अशा खूप कमी महिला आहे की ज्यांचे डायरेक्टली त्या निकषामध्ये बसत नाहीत, अशाच महिलांचे फॉर्म वगळण्यात आलेले आहेत. आता बाकी बऱ्यापैकी ज्या महिला आहेत ज्यांच्या घरी गाडी आहे, ज्यांचे मिस्टर किंवा घरी इन्कम टॅक्स भरला जातो, त्यानंतर घरी चारचाकी आहे, अशा अनेक महिला आहेत की ज्यांचे फॉर्म अजूनसुद्धा त्या यादीमध्ये आहेत. त्याच्यामुळे फक्त ज्या कोणी सरकारी नोकरी वगैरे करत असतील, डायरेक्टली त्या इन्कम टॅक्स जर भरत असतील तर फक्त अशाच महिलांचे बाद करण्यात आलेले आहेत. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ जे आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बाय बाय, लाईक करा.